ओम नमः शिवाय नमः. खास mahashivratri प्रत्येकाला रुचेल, प्रत्येकाला पचेल अशी स्पेशल महाशिवरात्रीसाठीची थाळी, ज्यात आपण बनवणार आहे मस्त अशी मोकळी मोकळी खिचडी, त्यासोबतच अतिशय सुंदर उपवासाचे अप्पे, चटणी, पापड, कोशिंबीर आणि सगळ्यात स्पेशल गुलकंद भगरीची खीर. चला बघूया ही स्पेशल थाळी. नक्की ट्राय करा. महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. सुरुवातीला आपण बनवणार आहे मस्त खमंग आणि अशी छान मोकळी होणारी अशी खिचडी. त्यासाठी मी इथं घेतलेत पाव कप भाजलेले शेंगदाणे, त्यामध्ये घातलेत 2 मिरच्या, थोडंसं जिरे आणि चवीनुसार मीठ. हे सगळं फिरवून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं कमी घालायचं कारण आपण खिचडीत परत मीठ घालणार आहे. जाडसर फिरवायचं, फार बारीक कूट करायचं नाही आहे. इथे मी घेतला आहे भिजवून घेतलेला 1.5 कप साबुदाणा. साबुदाणा खूप जास्त पाणी घालून भिजवायचा नाही, म्हणजे छान मोकळा होतो. त्याच्यामध्ये आपण घालणार आहे चवीनुसार मीठ. ऑलरेडी आपण शेंगादाणे फिरवताना त्यात मीठ घातले, त्यामुळे दोन्हींचं बॅलन्स होईल असं घालायचं. थोडीशी साखर आणि लिंबाचा रस, हे सगळं हाताने एकत्र करून घ्यायचे, म्हणजे छान साबुदाण्याला लागतं. इथं मी कढईत घेतले 2 चमचे तूप. तूप वितळले की त्यामध्ये पाव चमचा जिरे आणि एक उकडून त्याचे काप करून घेतलेला बटाटा. जिरे बटाटा थोडासा परतून 1 मिनिटभर झाकून ठेवायचं. 1 मिनिटभर त्याला वाफ धरली की त्यामध्ये आपण जे जाडसर कूट करून घेतले मिरची, जिरे आणि शेंगादाण्याचं ते घालायचे. ते घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण मीठ, साखर, लिंबाचा रस घालून मिक्स केलेला साबुदाणा त्यामध्ये घालायचा. सगळं हलकेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याला एक चांगली 5 ते 7 मिनिट अगदी बारीक गॅसवर वाफ येऊ द्यायची. खिचडीला मस्त वाफ आली आहे. परत एकदा थोडंसं हलवून घ्यायचं आणि खिचडी काढून ठेवायची, कारण कढईतच ठेवली तर खिचडी कडक होते खालून. खिचडीनंतर आपण बनवतोय आपली मस्त अशी गुलकंदची खीर, भगर गुलकंद खीर. त्यासाठी 1 चमचाभर तूप घेतलं मी. इथे मी भगर 10 मिनिट भिजवून ठेवली होती ऑलरेडी. तुपावर आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्यायचे, ते तुपावर परतून घ्यायचे. काजू, बदाम, पिस्ता तुम्ही काही वापरू शकता किंवा ड्रायफ्रूट्स नाहीच घातले तरी चालतं. भगरीचं पाणी काढून टाकायचं. इथे मी 2 चमचे भगर घेतली आहे अर्धा लिटर दुधासाठी. 1 मिनिटभर ही भगर परतून घ्यायची त्या तुपावर. त्यामध्ये आपण घालतोय अर्धा लिटर दूध. ही खीर अतिशय छान होते, इतर वेळेला खायला पण एक स्वीट डिश म्हणून खूप मस्त होते. छान मिक्स करूया आणि चांगली भगर शिजवून घ्यायची. झाकण ठेवायचं नाही याच्यावर, नाहीतर दूध खराब होतं. अधूनमधून ढवळत राहायचं, नाहीतर खूप पटकन ही खीर कढईला लागते. भगर शिजत आली की त्यामध्ये वेलची पावडर, एक मोठा चमचा गुलकंद आणि आपण जे ड्रायफ्रूट्स तुपावर परतून घेतलेत ते ड्रायफ्रूट्स घालायचे.
सगळं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. भगर छानपैकी शिजत आली की अगदी सगळ्यात शेवटी आपण त्यामध्ये घालतोय 2 ते 3 पोहे खायच्या चमच्यानी साखर. साखर मिक्स करून एक उकळी येऊ दिली की आपली खीर तयार आहे. आता बघूया आपण असे मस्त टम्म फुगणारे आणि चवीला अतिशय अप्रतिम लागणारे असे अप्पे कसे बनवायचे. तर त्यासाठी मी इथं 1 कप भगर घेतली आणि पाव कप साबुदाणा घेतला. हे दोन्हीही एक 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे. थोडासा कलर यांचा बदलला की काढून थंड करून घ्यायचं. भाजलेली भगर साबुदाणा त्याची अशी रवाळ पावडर करून घ्यायची, म्हणजे आपला बारीक रवा असतो तशी करून घ्यायची. आता ती एक आम्ही कुंड्यामध्ये काढून घेतली. त्यामध्ये आपण घालणार आहे पाव कप दही. फार आंबट नसणारं असं पाव कप दही घालायचं. त्यामध्ये आपण घालतोय थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे उपवासाला नसेल चालत, नाही घातली तरी चालती. थोडेसे जिरे, मीठ, किंचितशी साखर. यामध्येच आपण घालणार आहे एक उकडून घेऊन चांगला स्मॅश करून घेतलेला बटाटा. बटाट्यामुळे अशी मस्त चव येते आप्प्यांना आणि ते छान असे मधून पण व्यवस्थित भाजले जातात. आवडीनुसार तिखट किंवा मिरची बारीक करून घातली तरी छान लागते. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि छान असं सरभरीत पीठ करून घ्यायचं त्याचं. आपण नेहमी डाळ तांदूळचे आप्पे करताना जसं पीठ करतो तसंच हवं आहे आपल्याला. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, नाहीतर पीठ खूप पातळ होतं मग. आणि इन केस जर पीठ पातळ झालंच तर यामध्ये परत थोडीशी भगर साबुदाण्याची पावडर घातली की ते व्यवस्थित मॅनेज होतं. थोडं थोडं करून पाणी घालूया आणि मस्त सरबरीत पीठ करून घ्यायचं. आता हे एक 10 मिनिट आपण झाकून ठेवणार आहे, म्हणजे छान असं पीठ भिजतं. आपलं साबुदाणा भगरचं आपलं आप्पे बनवून घ्यायचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण बनवून घेणार आहे चटणी. त्यासाठी पाव कप भाजलेले शेंगादाणे, त्यामध्ये 1 चमचा सुक्या खोबऱ्याचा खीस, याऐवजी तुम्ही ओला नारळ पण वापरू शकता. त्यामध्ये थोडेसे जिरे, तिखट, मीठ आणि साखरेची चिमट. साखर पूर्ण ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. त्यामध्ये आपण घालतोय 2 चमचे दही. हे सगळं व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्यायचं. अगदी बारीक पेस्ट पण नाही करायची, थोडीशी अशी जाडसर चटणी हवी आपल्याला. त्या अंदाजाने थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून घेऊया. आपली मस्त खमंग चटणी रेडी आहे. छान अशी चटपटीत तिखट चटणी करायची आप्प्यांसोबत, म्हणजे अगदी छान लागते. आता याला देऊया मस्त जिरे आणि लाल मिरचीची फोडणी.
छान अशी कडकडीत फोडणी दिली की अगदी सुंदर चवदार चटणी होते. ही चटणी तुम्ही इतर वेळी किंवा इतर डोसा उत्तप्पा करताना पण बनवू शकता, खूप छान लागते. 10 मिनिट आपण पीठ भिजवून घेतलं. परत एकदा थोडंसं एकसारखं करून घ्यायचं. त्यामध्ये जर वाटत असेल तर आणखीन एक चमचाभर पाणी घालायचं, कारण पीठ भिजल्यानंतर थोडंसं फुगतं, साबुदाणा फुगतो त्यातला. तुम्ही साबुदाणा आणि भगर भाजून घेण्याऐवजी ती एक 4-5 तास भिजवून घेऊन पण वापरू शकता. यामध्येच आपण घालतोय अर्धा चमचा इनो, म्हणजे आपली जी 10ची पुडी असते त्यातली अर्धी पुडी घालायची. त्यावर एक थेंबभर लिंबाचा रस. हे सगळं अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं, फार जास्त फेटायचं नाही, नाहीतर मग आप्पे फुगत नाहीत. अगदी सावकाशपणे मिक्स करून घ्यायचं आणि आपलं आप्पे बनवायचं पीठ रेडी आहे. आप्पे पॅनला तेल लावून घ्यायचं, तेल किंवा तूप काही तुम्ही वापरू शकता. मधले जे आपले कप्पे असतात पॅनचे ते सगळ्यात शेवटी भरायचे. कडेने चालू करून अगदी शेवटी मधले कप्पे भरायचे, कारण ते खूप पटकन भाजले जातात. दोन्ही साईडनी छान गुलाबीसर आप्पे भाजून घ्यायचे. हे सगळे पदार्थ बनवायला अतिशय सोपे, अगदी अर्धा ते पाऊण तासात ही थाळी बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता किती छान फुगलेत, मस्त दोन्ही साईडनी गुलाबी भाजून घ्यायचे. आणि आपली अगदी सोपी, खूप चविष्ट, सगळ्यांना रुचेल आणि सगळ्यांना पचेल अशी महाशिवरात्रीची थाळी तयार आहे. नक्की ट्राय करा, मला कमेंट करून सांगा. Thank you.